नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय कोबीची वडी. तर सर्वप्रथम मी कोबी बारीक खिसून घेतलेला आहे. तो दोनशे पन्नास ग्रॅम कोबी आहे. त्याचप्रमाणे दोनशे पन्नास ग्रॅम मी बेसन घेतलेलं आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची, तीळ, चवीपुरतं मीठ, हळद, नंतर गरम मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर. तर सर्वप्रथम मी कोथिंबीर, जिरे आणि मी हिरवी मिरची हे मिक्सरला त्याचं वाटण तुम्ही बघू शकता आपण बारीक वाटण करून घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम मी परातीमध्ये आपण जे खिसून घेतलेला कोबी आहे ते काढून घेते. त्याच्यामध्ये आपण लागेल असं बेसन ॲड करत जायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. त्याचप्रमाणे आपण हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचं बारीक वाटण केलेलं आहे ते पण आपण त्याच्यामध्ये ॲड करून हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. याला पाण्याचा जास्त वापर नाही करायचा, कारण कोबी पहिलाच ओला असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये जेवढं बसेल एवढंच आपण त्याच्यामध्ये पीठ घ्यायचं आहे आपल्याला. आणि पूर्ण हे एकजीव करून घेते मी. तुम्ही बघू शकता आपला असा गोळा तयार झालेला आहे. तर सर्वप्रथम मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावर आपण तो गोळा पसरून घेऊया. सर्व मिश्रण मी पसरून घेतलेलं आहे. तर वरून आपण तीळ घेऊया टाकून त्याच्यावर.
आणि उकडण्यासाठी पाणी गरम झालेलं आहे, तर त्याच्यावर आपण ठेवूया आणि दहा मिनिटं आपण चांगली याला झाकून ठेवून शिजवून घेऊया. आपण बघूया आपली वडी तयार शिजून झाल्या का. तर मी काटा चमचा आणि बघते आपली वडी शिजून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि ही थंड झाल्यानंतर याच्यावर आपण वड्या पाडूया. आपण वड्या पाडून घेऊया याच्या. तुम्ही बघू शकता आपली वडी एकदम छान निघलेली आहे. अशा प्रकारे मी सर्व वड्या काढून घेते आणि नंतर तळून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व वड्या मी कट करून घेतलेल्या आहे. तेल गरम झालेलं आहे, तर सर्वप्रथम आपण वडी तळून घेऊया. आपण गॅस कमी करूया. वडी ब्राऊन होईपर्यंत आपण चांगली तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली वडी छान ब्राऊन झालेली आहे. अशा प्रकारे मी सर्व वड्या तळून घेते. बघू शकता मी सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि दाखवते तुम्हाला कसा आवाज येतोय. क्रिस्पी आणि खुसखुशीत झालेले आहेत. अशा प्रकारे वड्या नक्की तुम्ही करून बघा. धन्यवाद.